आजच्या कार्यक्रमामध्ये शाल, श्रीफळ आणि श्रीफळ न देता अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला. एक वृक्ष देऊन सत्कार केला. त्याच्या मागची पार्श्वभूमी अशी आहे, मी थोडक्यात सांगणार आहे. मला माहीत आहे कालचा सोमवार आहे, आज मंगळवार आहे, सगळ्याला वेळ झाली आहे. मी माझ्या बांधवाला सुद्धा 2 वाजेपर्यंत तुम्हाला मोकळं करतो असं सांगितलं होतं, नाविलाज झालाय. तर सध्या इतकी भयान परिस्थिती आहे. मी लहान असताना 26 अंश सेल्सिअस तापमान होतं असेल त्यावेळेस, 15-20 वर्षाचा असेल. हळूहळू 40 झालं, ह्या वर्षी 47ला गेलं, पुढच्या वर्षी 55ला का जात नाही आणि पुन्हा 60ला का जाणार नाही ह्याची काय गॅरंटी आहे? तर माझी एक विनंती आहे सगळ्यांना, सगळ्यांनी झाडं लावा. आधी झाडं लावलं तर तापमान कमी होईल आणि उष्णता कमी होईल, त्याचं पर्यावरणाशी संतुलन व्यवस्थित राहील. ह्या पद्धतीने जर आपण राहिलो, जगलो तरच सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, नाहीतर वांग होरपळून होरपळतो आपण. बघा, झाड तोडायला बघणार पण लावायला बघणार आलं. शासनाची सुद्धा भूमिका आहे आणि ते माझ्या शाळेसाठी 400 रोपांचं उद्दिष्ट आहे. मी विनंती करतो पुढील साहेबांनी ते पूर्ण करावं आणि बाकीच्या सगळ्यांनी आपल्या आपल्या बांधावर जिथं जागा आहे, परिसर परस तिथं झाड लावावं, माझी ही विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, दोन जीवनामध्ये दोनच गोष्टी अशा आहेत. आपण निसर्गामध्ये आपल्याला ऑक्सिजनची गरज आहे, ऑक्सिजन व्यवस्थित मिळाला तर आपण जिवंत राहू. आणि दुसरी गोष्ट, आता प्रत्येकाला लेकरू फक्त इंग्रजी शाळेत जावं वाटायला, इंग्रजी शाळेत त्यांना जाताना जरा त्या शाळेत जाणारा सूट बूट टाय बाय करतंय, ते आईला बी चांगलंच वाटतंय. आणि मग तिकडेच त्या जिल्हा परिषदेच्या शाळेत किंवा संस्थेच्या शाळेमध्ये काही शिक्षण कमी नाही. तरी माझी विनंती आहे पालकांना की ह्या दोन गोष्टी लेकरू जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकवा आणि होईल तसलं चिंचेचं लावा, पिंपळाचं लावा, जे जास्त ऑक्सिजन देणारे आहे. आणि का बरं लावा म्हणतो, एक झाड 4 किलो ऑक्सिजन देतं दररोज आणि आपल्याला 24 किलो ऑक्सिजन लागतं दररोज. विचार करा, एकाला किती दररोज 6 झाडं लागतात, 6. तेवढे तुम्ही लावावं, एवढंच मी तुम्हाला सांगून तुम्ही मला आलात, प्रेमानं माझं स्वागत केला, याच्याबद्दल मी सर्वजणाचेच मी आभारी आहे. आणि एवढं संपवून आपण आपलं जेवण करावं, कोणीही न जेवता जाऊ नये, माझी विनंती.